रणवीर राहुलभाई पाटील आडिवली त्यांनी त्यांचा मथुर आज आम्हाला पायऱ्यात होता. आमच्यावर आजिवलीवाल्यांचं नाव फिरवलं त्यांनी आमच्यावरती आणि आज गाडी अतिशय मैत्रीपूर्ण झाली आणि गाडी सुंदर पळाली आज.
हम्म.
मी सांगत गाडीसाठी आज मथुरचं नाव डाव्या रस्त्यात होतं पहिल्यांदा आणि त्याच्यात शिवा होता का म्हणजे लोकांना खूप माहितीच नव्हतं पडत का, त्याचा गैरसमज होता या बाबतीत का बैल तीन फेरे पळत नाही, पण बैलांनी करून दाखवलं जिद्दीवरती का बैल तीन फेरे पण पळून दाखवू शकतो.
बरोबर. हम्म हम्म
डाव्या रस्त्यात त्यांनी ओपनला नाव दिलं होतं आणि गाडी आज ओपनला पण झाली, खुली गाडी झाली, चार गोंड्यावरती खुल्लं ओपन नाव होतं, कुठली आट नव्हती गाडीवरती. महाराष्ट्रामध्ये कुठलाही बैलगाडा मालक असेल त्याची इच्छा असते का आज एकदा मथुर सोबत पळावं.
बरोबर.
आणि
तर मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी आपण बघितलं की एक मोठी शर्यत आणि तेवढा जास्त उत्साह साजरा केला या संपूर्ण अड्ड्यामध्ये. आणि आपले म्हणजे Shiva nine four nine four Shiva एक उत्कृष्ट असं नाव घाटावरती नाही तर मुंबईमध्ये देखील, आणि संपूर्ण सवंगडी मित्र परिवार आणि मालक देखील जॉईन झालेत आपल्याला. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. आपलं आता बैलाचं नाव आहे शिवा, त्याची गाडी पळते जय गावदेव प्रसन्न श्रवण अंकुश गडगे मानकिवली बदलापूर या नावात त्याची गाडी पळते.
हम्म. आणि दादा आजच्या शर्यतीबद्दल काय बोलाल?
आजची शर्यत खूप सुंदर झाली, मैदान देखील खूप सुंदर होतं. आज राहुलभाई पाटील, रणवीर राहुलभाई पाटील, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली त्यांनी त्यांचा मथुर आज आम्हाला पायऱ्यात होता. आज नाव होतं मथुरचं चार गोंड्यावर, चार गोंडे चार बुकड चार बादल्या आणि आमच्यावर आजिवलीवाल्यांचं नाव फिरवलं त्यांनी आमच्यावरती आणि आज गाडी अतिशय मैत्रीपूर्ण झाली आणि गाडी सुंदर पळाली आज.
हम्म. आणि दादा म्हणजे पहिल्याच मेन कसं असतं की ठीक आहे मथुर अड्ड्यामध्ये आले पण संपूर्ण अड्ड्याला उत्सुकता लागलेली, कोण आहे कोण आहे, आणि जेव्हा नाव पुकारलं शिवाचं म्हणजे अं, सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद बघायला भेटला. काय बोलताय शिवाबद्दल?
त्याबद्दल असं सांगतो, सगळ्यात पहिले तुम्ही जे बोलता का उत्सुकता होती का कोणाला पायरा माहिती नव्हता. सर्वप्रथम का आज पहिल्यांदा मथुर गाडीसाठी, खास फेऱ्यासाठी नाही मी सांगत, गाडीसाठी आज मथुरचं नाव डाव्या रस्त्यात होतं पहिल्यांदा आणि त्याच्यात शिवा होता का म्हणजे लोकांना माहितीच नव्हतं पडत का बैल आज कुठला कुठला पळेल नक्की आज मथुरला असं.
बरोबर. कोण आहे? हम्म.
आणि आज शिवा त्याच्याबरोबर पळाला आणि आम्हाला आम्ही खूप आनंदी आहोत का आज आमचा शिवा मथुरमध्ये पळाला म्हणून.
दादा पैरा कसा जुळला तुमचा?
पहिरा आता दादा आमचे आहेत श्रवण अंकुश गडगे, बाबूदादा गडगे, त्यांना सर्व प्रसिद्ध आहेत ते.
हा
त्यांच्या आज वाढदिवसानिमित्तच गाडी आहे आज झाली होती, काल त्यांचा वाढदिवस होता तर त्यांनी तो पायरा जुळवून आणला होता.
हम्म. नक्कीच दादा, वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना आणि तुमच्या नंदीने देखील त्यांना शुभेच्छा दिल्या. काय बोलताय
हो, त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात.
दादा? आज आपण बघतोय की आपला हा हा नंदी आहे ना घाटावरती देखील नाव करतोय, काय बोलताय त्याच्याबद्दल?
करतो ना.
कारण का
नाही, खूप लोकांचा गैरसमज होता या बाबतीत का बैल तीन फेरे पळत नाही, पण बैलांनी करून दाखवलं जिद्दीवरती का बैल तीन फेरे पण पळून दाखवू शकतो आणि गेल्याच काही एक एक महिना पण नसेल झाला, कऱ्हामाई केसरीला बैलांनी दोन नंबर केला होता.
हम्म हम्म नक्कीच दादा, एवढी सगळी कामगिरी आहे म्हणजे तीन फेरे पळणं काही खाऊ नाहीये. मग आपण बघतो बिनजोडला म्हणजे नॉर्मल दोन गाड्या पळतात, आपला जसा मथुर पण झाला.
बरोबर.
बघत होतो की गेल्या वर्षीपर्यंत असं ना होता की फक्त बिनजोड करतो बिनजोड करतो, आता घाटावरती जाऊन देखील तीच दहशत आहे मथुरची.
ते तर मी मागच्या पण एका बाईट मध्ये बोललेलो, ज्याचा बैल पळतो त्याचा बैल पळतो, त्याला सांगायची गरज नाही लागत, वशिलाची गरज नाही लागत.
बरोबर आहे.
ज्याचा बैल पळतो त्याला वशिलाची गरज नाही लागत. आज मथुर पण पळतोय, लोकांना लोक सगळे बोलत असतील का डाव्या रस्त्यात नाही पळणार, डाव्या रस्त्यात नाही पळणार.
हम्म
आज डाव्या रस्त्यात त्यांनी ओपनला नाव दिलं होतं आणि गाडी आज ओपनला पण झाली, खुली गाडी झाली, चार बंडावरती खुल्लं ओपन नाव होतं, कुठली आट नव्हती गाडीवरती.
नक्कीच आज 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 आपल्या घरचे म्हणजे दोन गाड्या झाल्या, तुमचीच घर घरचीच बोलावं लागेल कारण का काकांची तुमच्या तुमच्या काकांची गाडी होती.
हो बरोबर. हा,
काय बोलाल त्या गाडीवरती, कारण का त्या गाडी ती गाडी पण बिनजोडला होती आणि मोठी गाडी होती,
ती गाडी पण बिनजोडला होती, सरकार सरकार बैलाची गाडी.
सरकार होता. हम्म
ती गाडी पळते कैलासवासी राम दशरथ गडगे मानकिवली बदलापूर सर तुळई मुरबाड अशी ती गाडी पळते.
हम्म
ती पण गाडी आज बिनजोडला होती. त्या सरकार बरोबर आज दीपेश जालिंदर पाटील दावडी यांचा तुफान बैल होता.
लावडी.
ती पण गाडी अतिशय सुंदर झाली, ती पण गाडी फरकानेच झाली.
हा दादा कधीपासून कधीपासून नाद करताय हा तुम्ही बैलगाडा क्षेत्रात? कारण का मी बघतो दोन्ही नंदी तुमचे एकदम फिटनेस मध्ये आहेत आणि प्रॉपर डाएट वगैरे चालू आहे वाटते त्यांची.
झाला आता आमच्या जवळजवळ या करिअरला वीस एक वर्ष झाली.
हा म्हणजे दांडगा असा अनुभव आहे दादांना.
म्हणजे मी आता मी खऱ्या गोष्ट सांगायला गेलं तर मलाच यांच्याकडे सुरुवात करून मला तेरा चौदा वर्ष झाले तेव्हापासून.
हम्म
तरी पण अजून पण आम्ही सगळं शिकतोच ते बाबूदादाकडून, त्याच्याकडून आम्हाला ट्रेनिंग आता सध्या भेटलेली.
बरोबर दादा, आज बघताय सुवर्ण क्षण आलेले आहेत आपल्याला या बैलगाडा क्षेत्रामध्ये. म्हणजे तुम्ही आता बोललो की शिकताय, मित्रांनो नेहमी दादा असो किंवा कोण असो शिकत राहतात या या म्हणजे बैलगाडा क्षेत्रातून आणखी आणखी नवीन काय घेता येईल आपल्याला ते बघत असतात. दादा काय म्हणजे आज आपण बघतोय वय काय झालं आपल्या बैलाचं?
वय असेल सात वर्ष.
सात वर्ष म्हणजे बैल झालाय पूर्ण बैल झालाय.
बैल
तरी पण एवढं म्हणजे वय असून मित्रांनो जेव्हा जेव्हा बैलाचं वय होतं ना तेव्हा वजन देखील वाढतंय. आज आपण बघतोय बैलाचं वजन आहे पण एकदम मेंटेन आहे आणि फिटनेस मध्ये आहे, त्याचे संपूर्ण मसल दिसतात. दादा काय राज आहे म्हणजे तुम्ही काय खावटी घालता किंवा काय वर्कआउट असतं बैल?
खायला वगैरे काय नाही, नॉर्मलच खायला असते, डाळ आहे, शेंगदाणा पेंड आहे.
हम्म
आम्ही वर्कआउट तसा करून घेतो बैलाकडून.
बरोबर, चालवणं वगैरे असतं.
त्याच्यात चालवणं आहे, डोंगर चढवणं आहे, तो वर्कआउट बैलाची ती खरी फिटनेस आहे.
बरोबर
चढाच्या फाटीला आमचा बैल जरा जास्तच पळतो दोन वेळा.
बरोबर. आज आपण बघ
असं आम्ही नाही बोलत, कोणी तुम्हाला विचारलं कोणाला तर चढणीच्या फाटीला आमचा बैल जरा जास्तच पळतो.
हम्म मग दादा आणखी काय अपेक्षा असणार आहेत आपल्याला या नंदीकडनं?
आता आमची अपेक्षा बैलाकडून तर खरी अशी काहीच नाही. बैलाने आज आमचा सगळा सगळे हाऊस पूर्ण करून टाकली. जेव्हा जो बैलगाडा मालक आहे आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठलाही बैलगाडा मालक असेल त्याची इच्छा असते का आज एकदा मथुर सोबत पळावं, आणि आज आमचा बैल मथुर सोबत पळाला, आज आम्हाला गुलाल आहे.
बरोबर.
मी आमचे भाऊजीच आहेत राहुलदादा पाटील, आमच्या गावाचे जावई आहेत ते, आमचे भाऊजीच आहेत, तर मी त्यांचेही आभार मानेन की आज आप आपली गाडी एकत्र पळाली आणि आज आम्हाला गुलाल भेटला.
हम्म नक्कीच दादा,
मी त्यांच्याही आभार मानतो तुमच्यामार्फत.
नक्कीच दादा. आज आपण बघतोय एवढं सगळं नाव करतोय आपला नंदी आणि म्हणजे खूप सारे बघितलं असेल गेल्या वर्षीपासून, म्हणजे कधीपासून आहे आपल्याकडे हा बैल?
बरोबर. हा आमच्याकडे दोन हजार अठरा पासून.
दोन हजार अठरा म्हणजे खूप वर्षापासून. गेल्या वर्षीची कामगिरी काय होती आपल्या बैलाची?
गेल्या वर्षी पण आम्ही बिनजोडला खेळतच होतो नेहमी.
नेहमीच बिनजोडला.
आम्ही आता मुंबईमध्ये अशी मोठी बिनजोड नाही का जी आम्ही खेळलेलो नाही, सगळ्या बिनजोड आम्ही मुंबईमध्ये मोठ्या खेळलेलो आणि सगळ्या गाड्या आमच्या मैत्रीपूर्णच होतात.
ओके मग दादा हम्म मग दादा या बंदीच्या कालामध्ये कसं काय असायचं तुमचं रुटीन?
बंदीच्या काळामध्ये पण, बंदीच्याच काळातला हा बैल आहे खरा, हा बंदीतच आम्ही घेतलेला, खरेदी केलेला आहे, तेव्हापासून हा बैल पळतोच आमच्याकडे.
<laughs> बरोबर
आता प्रत्येकाच प्रत्येक नंदीच्या आयुष्यात उतार चढाव असतात, एखाद्या वर्ष कमी असेल तर एखाद्या वर्ष बैल परत चर्चेत येतो आणि त्यांनी आम्हाला कायम गुलालात ठेवलंय.
दादा तुम्हाला हा हम्म बरीचशी आपण अशी बैल बघतो की पलवायचं थांबतात, त्याच्यानंतर बरीचशी बैल परत पळायला लागतात, म्हणजे एक दोन वर्ष ब्रेक दिल्याच्या नंतर. पण आपला हा नंदी आहे हा कंटिन्यू पळत आहे. दादा तर आज या मैदानामध्ये बाईक होती, तर म्हणजे तुमच्या मनात पण अशी आशा असेल की मोठी शर्यत आपली बाईक पण अशी भेटेल, पण गाडी कम एकवीस हजारावर फिरली, त्याच्यामुळे आता आपल्याला आशा नाहीये.
बरोबर. आमची तर इच्छा होती बाईक घ्यायची, तशी आमच्या दुसऱ्या बैलाने आता बाईक घेतलेलीच आहे.
हा असं काय कामगिरी होती ती सांगा जरा बरं.
ही पहिले पण याच्या पण दोन बाईक झालेल्या आहेत.
हा
बार्डीच्या मैदानात एक बिनजोडला बाईक घेतलेलीच आहे आणि परत वडकीच्या मैदानात सुद्धा पण याच्या गटपासला आपल्याकडे एक बाईक आहेच.
हम्म एक नंबर, म्हणजे जी भारत केसरी जिथे मथुरने एक नंबर केला त्या.
बरोबर. आम्हाला आमची इच्छा तर आज होतीच, पण त्यांनी आता तेवढ्यावरती नाव फिरवलं. आता आपण संघटनेच्या पुढे नाही जाऊ शकत, संघटनेच्या नियमांपुढे नाही जाऊ शकत, ते आम्हाला नियम मान्य करणार होतं.
बरोबर बरोबर. आज आपण बघायला गेलो की त्यांच्यामुळेच आज आपल्याला सुवर्ण क्षण आलेत, जिथे भांडणं व्हायची म्हणजे एक रागरोष निर्माण व्हायचा या बैलगाडा क्षेत्रामध्ये छोट्या छोट्या कारणावरती, आता ते कुठेतरी कमी व्हायला चाललंय. आज बघायला गेलो तर खूप सारे बैलगाडा मालक, छोटे छोटे बैलगाडा प्रेमी पण बैल घ्यायला लागलेत. आज ते तुमच्याकडे बघून पण या क्षेत्रामध्ये उतरतील. काय संदेश द्याल अशा नवीन बैलगाडा मालकांना जे म्हणजे असं पण विचार करतात काही जण की चला थोडेसे पैसे कमवण्यासाठी बैल घेऊ, वीस पंचवीस हजाराचा बैल घेऊ, त्याला हे करू, पण त्याच्या मागची मेहनत आणि त्याच्या मागे लागणारा खर्च काय बोलताय तुम्ही?
ह्याच्या मागे कसं आहे, शर्यत क्षेत्रामध्ये खर्च तर आहेच, वरून मी जी नवीन पिढी तयार होते, युवा पिढी, त्यांना मी संदेश देईल असा का तुम्ही संयम ठेवा.
हम्म
हा खेळ आहे तो संयमाचा आहे.
बरोबर, संयमाचा आहे.
तर तुम्ही आज बोलाल का तुमचा आज उद्या बैल तयार होईल आणि उद्या नंबरात पळेल असं नाही होत. याच्यासाठी संयम आहे खूप मोठा. संयम आणि शांतता ठेवली का बरोबर नियोजन परफेक्ट होतच.
लाख मोलाचे शब्द दादा. दादा जास्त नाही विचारत, आणखी एक त्याच्याच बद्दल प्रश्न विचारतो. बरेच जणांची अशी म्हणजे समजूत असते की बैल घेतला म्हणजे पैसे कमवू आम्ही. काय सांगता, पैसा कमवणं आणि नाद करणं हा दोन्ही वेगवेगळा आहे, काय बोलताय याच्याबद्दल?
नाही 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 ना नाही नाद आणि पैसे कमवणं ही गोष्ट दोन्ही वेगवेगळे.
वेगवेगळी आहे.
नाद हा हौशीसाठी करतो आपण, पैसे कमवण्यासाठी नाद नाही करत. आणि बैल घेऊन तुम्ही तुम्हाला असं वाटत असेल पैसे कमवाल तर मग नाही होऊ शकत ती गोष्ट.
दादा, मी तुमच्याकडनंच एक अंदाज, म्हणजे असं नाही बोलत की तुम्ही या बैलावरती पैसा कमवलाय की प्रेम कमवलाय?
या बैलावरती मी नाव कमवलं.
नाव कमवलंय, माणुसकी कमवली, फ्रेंड्स कमवले,
आज आज आम्ही कुठेही मैदानात गेलो ना, कुठल्याही मैदानात गेलो, माणूस आमच्यातला कोणी एकटा जरी असेल ना तर पहिले दोन बैलांची नावं काढतात. शिवा आणलाय का मैदानात, सरकार आहे का मैदानात, या ह्या चर्चा आम्हाला आम्ही आमची ओळख बैलांमुळे निर्माण झाली.
बैला मूल निर्माण झाली. दादा, नक्कीच तुमची अशीच ओळख करीत राहील. सरकारबद्दल सांगा, कधी घेतला होता, म्हणजे थोडक्यातच माहिती घेऊ कारण का तुम्हाला जायचंय.
सरकार पण आम्ही हे लॉकडाऊन जे लागलं त्याच्या एक आधी आम्ही घेतला होता, एक वर्ष आधी.
हा, ओके.
हा, तेव्हा बैल दुसरा होता. बैल घेतल्यानंतर बैल मुंबईतच पहिले पळत होता आणि अजून पण बैल तसा पळतोच.
हम्म म्हणजे घाटावरती पण पळतो की मुंबई?
घाटावरती पण पळतो बैल, मुंबईत पण पळतो, बिनजोडला जास्त पळतो बैल.
ओके, म्हणजे हा बैल तुमचाच आहे का म्हणजे काकांचा आहे, कोणाच्या नावाने पळतं?
संदेश शेठ गडगे यांचा बैल या आणि त्यांच्या वडिलांच्या नावात हा बैल पळतो.
ओके, दादांच्या नावाने पळतं. हा दादा, नक्कीच.
कैलासवासी राम दशरथ गडगे, मानकिवली, बदलापूर.
बरोबर. दादा, आज आपण बघायला गेलो ना की भावाभावामध्ये फाटाफूट चालू होती. हे बैलगाडा क्षेत्रामध्ये कुठेतरी आपण नाती पण जपायला लागलोय, काय बोलताय?
नाही, तसं आमचं पहिल्यापासून कुटुंब, आमचे भावकी गावकी सगळे एकत्रच आहे.
बरोबर,
तेव्हापासून आम्ही पहिल्यापासून एकत्रच खेळतो. लोक उलटा आम्हाला विचारतात का तुमची घरची गाडी एकत्र का नाही पळवत, तर बैलांचे दोन्ही दोन्ही बैलांचे खांदे एकत्र असल्यामुळे तरी पण आम्ही आता या येत्या काही दिवसात आम्ही ट्राय करणार नक्कीच का दोन्ही बैल एका मैदानात आम्ही एका दिवशी पळवणार आणि घरचीच गाडी पळवणार
सेम असल्यामुळे. नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा आणि थोड्या दिवसानंतर आम्ही पण उत्सुक असो की ही घरची गाडी कधी पळते. दादा, खूप सारे शुभेच्छा.
नक्की.
नक्कीच आपला सरकार तसेच शिवा तुम्हाला असाच नाव कमवून कमवून देईल, असेच गुलाल तुम्हाला देईल. खूप साऱ्या शुभेच्छा. बोला गणपती बाप्पा एकविरा माते की तर मित्रांनो, हे होते संपूर्ण बदलापूरची आपली टीम आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देऊया.
मोरया! जय.
आज बघायला गेलो तर शिवा सरकार एक नामवंत असे नंदी घाटावरती नाही तर मुंबईमध्ये पण खूप सारं नाव करतायत. तर दादांबद्दल खूप चांगलं असं म्हणजे वाटलं की दादा एवढी रात्र होऊन देखील आपल्याला मुलाखत देतात. खूप चांगलं वाटलं त्यांच्याशी बोलून, त्यांचं धन्यवाद. तर मित्रांनो, जे कोण नवीन असतील ना सबस्क्राईब करा. आपण असेच ना छोटे मोठे सगळ्यांच्या मुलाखती घेणार आहोत. Thank you.